त्याच्यामुळं थोडं तकलीफ होईल, ठीक आहे. समाजाची कुलस्वामिनी माता वासवी कन्याका देवी, संत श्रेष्ठ श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या उदगीर नगरीमध्ये महाराष्ट्र आर्यवैश्य महिला महासभेच्या पदग्रहण सोहळ्यानिमित्त उपस्थित महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे अध्यक्ष आदरणीय नंदकुमारजी गादेवार, महिला महासभेच्या अध्यक्षा आमची लाडकी बहीण, कारण लाडकी बहीण शब्द सध्या खूप गाजत आहे, माधुरीताई कोले, उपस्थित सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या कार्यक्रमाला उपस्थित नवीन अध्यक्ष आणि या लातूर जिल्ह्याच्या अध्यक्षा, महिला मंडळ, हे संपूर्ण जणांचं नाव घेतल्यापेक्षा मला 2 मिनिटं बोलायचंय, पण आपण सर्वजण शांत बसलो. एकदा आपल्याला गजर करायचा आहे. बोला वासवी माता की उदगीरमध्ये गावा आवाज गेला पाहिजे पूर्ण, कारण महिला संख्येने जरी कमी असल्या तरी त्यांची गुणात्मक जी काही पद्धत असते एकमेकीला सांगायची, तसा आवाज गेला पाहिजे.
जय.
वासवी माता की जय वासवी, जय जय वासवी, जय वासवी, जय वासवी, आता थोडी पोटात जागा पण झाली.
जय. जय जय वासवी, जय जय वासवी.
आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी बऱ्याच दिवसांना योग आला. महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या माध्यमातून या ठिकाणी स्थापना झाली होती. ताई बसा. आज या ठिकाणी महिला महासभेची स्थापना होऊन त्यांचा पदग्रहण सोहळा या ठिकाणी गादेवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. ही फार आनंदाची बाब आहे. अतिशय विस्तृत असं मार्गदर्शन आपल्याला गादेवार साहेबांनी केलेलं आहे. पण मी आजच्या निमित्तानं आपल्याला मी एक सांगू इच्छितो की जसं मी आता म्हणलं की माधुरीताई लाडकी बहीण, सध्या लाडकी बहीण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. म्हणून आपल्या समाजाच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या बहिणीला आपल्या या महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी लाभ मिळवून द्यायचा आहे. हे सांगण्यासाठी मी आलेलो की समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय कसा देता येईल. खऱ्या अर्थानं 1 लक्ष रुपये देणगी देणारी माता भगिनी सुद्धा या ठिकाणी आहे, आमची लाडकी बहीण. पण ज्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याची गरज आहे त्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये कसे मिळतील याचा प्रयत्न महासभेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी करावा अशी माझी विनंती आहे. गादेवार साहेब, या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भात सर्वेक्षण झालंय. गजाननजी चित्रवार यांनी या ठिकाणी फार मोठं काम केलंय. शेवटच्या घटकाला शेवटच्या घटकाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्याला करायचे. महिला महासभेच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम करू. या ठिकाणी फार आनंद झाला, सर्वांना एक सारखी साडी, एक सारखा गणवेश, एक सारखं लेबल. ती लेबल महाराष्ट्रात मी म्हणतो आज कुठं नाहीये, जे उदगीरमध्ये आहे. आर्यवैश्य महिला महासभा उदगीर म्हणजे कंबर बांधून, कमरेला पट्टा खोसून या उदगीरच्या महिला तयार आहेत, त्याचा आम्हाला फार मोठा आनंद आहे. आता संपूर्ण जिल्ह्याला तुम्हाला दिशा द्यायची आहे, कारण कोटलवारताई ह्या ठिकाणी आहेतच. कारण आता लातूर आणि उदगीर हे दोघांचं कॉम्पिटिशन लागलं पाहिजे की कोणाचा कार्यक्रम चांगला. आज या ठिकाणी झाला तर आता लातूरची कोटलवारताईची आमची बारी आहे. म्हणून जिल्ह्यामधल्या सर्व महिलांना जागा करण्याचं काम आपल्याला या उदगीरच्या महिला महासभेला करायचंय आणि त्यासाठी तुम्ही खंबीरपणे विठोबा रुक्माईसारखं, ज्या रुक्मिणीनं आज कमरावर हात देऊन त्या ठिकाणी उभा राहिलेली आहे, त्याच पद्धतीनं तुम्ही आज कमरेला पट्टा बांधून या महासभेचा वसा घेतलेला आहे. मग हा वसा घेतलेला आहे तर घेतला वसा टाकायचं नाही. आपली कथा आहे. आपण कोणत्या महिन्यामध्ये ताई? पूस महिन्यामध्ये कथा सांगतो. मग ती कथा सांगण्याची गरज आहे, कारण या उदगीरमध्ये मी डोळ्यानं पाहिलेलं आहे, काही महिलांना रोजगार नाहीये, काही महिलांना स्वतः भांडे घासावे लागतात, काही महिलांना म्हणजे उदरनिर्वाहासाठी काही महिलांना स्वयंपाक करावा लागतो, काही महिला दुसऱ्याच्या घरी स्वयंपाकाला जातात, काही महिला आचार्याच्या हाताखाली काम करतात, काही बंधू आमचे ऑटोरिक्षा चालवतात. असा जो गरीब वर्ग आहे, या उदगीर शहरातलं बोलतोय. सर्वेक्षणसाठी मी त्यांच्या घरापर्यंत गेलो. सुमारे 40 कुटुंबाची यादी आहे, 40च्या वरी आहे गजूसेठ, की त्या कुटुंबाचा सर्वेक्षण झालंय आणि त्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं मदतीची गरज आहे. मग या क्षेत्रातल्या लोकांना खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीशी राहण्याची गरज आहे. म्हणून या महासभेच्या माध्यमातून प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण हे काम करत आहोत. ज्याप्रमाणे युवा महासभा आपण आता सर्व ठिकाणी स्थापन करत आहोत, त्याचप्रमाणे महिला महासभा आता जिल्ह्याला झाली, आता तालुक्याला स्थापन करायची आणि त्याची सुरुवात या लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर सारख्या या मोठ्या शहरातून झालेली आहे. आणि मला वाटतं आता भावी जिल्हा आहे साहेब, आता पुढच्या वेळेस लातूर आणि उदगीर हे दोन जिल्हे होणार आहे आणि उदगीर जिल्ह्याचं, उदगीर शहराचं लवकरच जिल्हा म्हणून शासनानं नोंद घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं लवकर जिल्हा व्हावा म्हणजे आमच्या ह्या महिलांना स्वतंत्रपणे उदगीर जिल्हा म्हणून काम करण्याची संधी मिळेल, हीच आपण वासवी मातेच्या चरणी विनंती करूया. आणि आजच्या निमित्तानं सर्व या नवीन पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो, पण त्यांना एक विनंती करतो की लाडक्या बहिणीचा फॉर्म जास्तीत जास्त प्रमाणात भरा. आपल्या घरातल्या प्रत्येक महिलेचा फॉर्म भरा, आपल्या घरात काम करणाऱ्या महिलेचा फॉर्म भरा, आपल्या घरात गोरगरीब असलेल्या जे काही मजूर वर्ग काम करतो त्यांचा फॉर्म भरून आपण या लाडक्या बहिणीचा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि त्या बहिणीच्या त्याचा आशीर्वाद घ्या, जेणेकरून या आर्यवैश्य महिला महासभेचं खरं काम आपल्याला त्यांना सांगता येईल. आज या ठिकाणी संख्या कमी आहे, परंतु साहेब मला काय वाटतं, ही संख्या कमी जरी असली तर महिलाची संख्या कमीच पाहिजे, कार्यक्रम चांगला होतो. कारण जास्त असलं की ते आपसातच जास्त बोलतात. पण या ठिकाणी मला उदगीरवाल्याचं चाणाक्ष डोकं मला लक्षात आलं की संख्या कमी आहे, ही गुणात्मक जास्त आहे. तुम्ही या ठिकाणी असा जर निर्णय घेतला की एका महिलेनं 10 लाडक्या बहिणी करायच्या, 10 लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायचा आणि तिला 1500 रुपये मिळवून द्यायचे. काही अडचण आली तर गजानन चिद्रवार आहेत या ठिकाणी, या ठिकाणचे मंत्री आहेत. म्हणजे आपल्याला आपल्या समाजातल्या गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे, हेच काम आपल्याला या महासभेच्या माध्यमातून करायचं आहे आणि ते सुद्धा आम्ही महाराष्ट्रावर करत आहोत. गादेवार साहेबांनी सांगितलं की विद्यार्थ्यांना फीसची मदत असो, एखाद्या गरीब महिलेला, विधवा महिलेला शिलाई मशीन असो, पिठाची चक्की असो, याचाही मला आनंद झाला की या पदग्रहण सोहळ्यामध्ये 4 पिठाच्या चिक्क्या या ठिकाणी आपण वाटप करत आहोत. तुम्हाला या ठिकाणी बसल्या बसल्या वाटत असेल की छोटीशी पिठाची चक्की आहे, ही फार मोठी चक्की, ही एका घराचं कुटुंब चालवण्याची शक्ती याच्यामध्ये, या पिठाच्या चक्कीमध्ये त्या घराला काय आवश्यक आहे, त्या मुलांच्या शिक्षणासाठी कसा पैसा उभा करायचा, ती एक महिलाच उभी करू शकते. आणि त्या महिलेला आपण आधार देण्यासाठी ही पिठाची चक्की एक कारण दिलेलं आहे, एक कुठेतरी एक वस्तू देत आहोत आणि त्या वस्तूच्या माध्यमातून तिचं उत्पन्न करायचं आहे आणि उत्पन्नातून तिचं कुटुंब चालवायचं आहे. अशा पद्धतीने हे काम महाराष्ट्र आर्यवैश्य महिला महासभेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये आपण करत आहोत. अनेक जिल्ह्यामध्ये वाटप झालंय. लातूर जिल्हा उशिरा जरी झाला तरी मला खात्री आहे यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या कोटलवार ताई प्रत्येक तालुक्यामध्ये अशा प्रकारचं मशीन वाटप करतील आणि त्यासाठी त्यांना महासभा निश्चितपणे सहकार्य करेल. असो, जास्त बोलण्यापेक्षा आपण एकच निरोप द्या, आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या, आपल्या घरात काम करणाऱ्या, आपल्या गल्लीमध्ये राहणाऱ्या, मग ते कोणत्याही समाजाच्या असो, आपल्या समाजाच्या 100% लाडक्या बहिणी झाल्या पाहिजे असं आपण आजच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांनी शपथ घेऊया आणि त्यानंतरच आपल्या कार्याला सुरुवात करूया अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वासवी. एकदा जय घोष करा. श्री वासवी माता की श्री रंगनाथ महाराज की
जय, जय.
धन्यवाद.